जे परवाना आपण देतो हा आपला इंडिपेंडंट वेबसाईट आहे आणि त्याचा QR कोडसुद्धा आहे आणि ह्याच्यामध्ये कोणत्याच प्रकारचा बोगसिटी काय आपल्याला करता येत नाही, कारण की हा केंद्र सरकारचा हा काय म्हणतात foscos.fsai.government.in असा प्रकारचा वेबसाईट आहे आणि डायरेक्ट तिथूनच आपण सगळं लायसन्सेस सगळं वगैरे तिथूनच होत असतो आणि त्या दृष्टिकोनातून आपल्या या राज्यामध्ये लायसन्स दिले जातात. <clears throat> महत्त्वाचं म्हणजे आपण जे पदाबद्दल सांगितलेलं आहे, टोटल आपले FSO 350 आहेत, वॅकंट आपल्याकडे 210 होते, त्याच्यापैकी 140 आपण भरलेलं आहे. मागेच मी सांगितलं होतं की MPSCचे 192 जागांचा आपण परीक्षा पूर्ण झालेली आहे, फक्त इंटरव्ह्यू राहिलेला आहे, ते मी 2 महिन्यात आपला त्यांच्या नेमणूक होईल असं प्रकारचं सुद्धा मागे उत्तर दिलं होतं. आणखीन अधिकचा म्हणजे ड्रग इन्स्पेक्टर्स आपल्याकडे कमी आहेत, त्याच्याकरता आपण MPSCला मागणी केलेलं आहे 81 ड्रग इन्स्पेक्टरचा पोस्ट आपण क्रिएट करावा ना त्यांच्या परीक्षा घ्यावा, अशा प्रकारचं आपण सगळं प्रक्रिया आपण केलेलं आहे. महत्त्वाचं म्हणजे जे धोरणात्मक निर्णय म्हणजे हा केंद्र सरकारचा कायदा हे आपल्यालाही माहीत आहे आणि त्या दृष्टिकोनातून केंद्र सरकारचा कायदा असल्यामुळे त्या कायद्याप्रमाणेच आपल्याला चालायला लागतो. आपण जे सांगितलं की हॉटेल्सवर कारवाई करता येत नाही, ठीक आहे, हॉटेल्सवर कारवाई करता येत नाही, परंतु जे किचन आहे ते किचन साफसुथरं असलं पाहिजे, स्वच्छ असलं पाहिजे, हा आमचा सुद्धा काम आहे.
पाहिजे ना?
त्या दृष्टिकोनातून त्याच्यामध्ये आपण एंट्री करू शकतो आणि अशा प्रकारच्या व्यवस्था बरोबर नसेल तर त्यांच्यावर सुद्धा 5 स्टार असेल, 7 स्टार असेल, त्याच्यामध्ये सुद्धा मी मंत्री झाल्यापासून पुष्कळसे 7 स्टार हॉटेलवर सुद्धा आपण धाड टाकलेलं, त्यांच्यावर सुद्धा कारवाई केलेलं, त्याच्यासुद्धा पाहिजे तर माहिती पटलावर ठेवतो. अशा प्रकारचा कारवाई फार मोठ्या प्रमाणात आपण केलेला आहे. पण केंद्राचा कायदा असला तरी जे काय आपल्याकडे अधिकार आहे त्या अधिकाराप्रमाणे आपण काम केलेलं आहे.
हा, सचिन भाऊ.
मध्ये की यामध्ये आपण असं देखील एक इंटरनल डिपार्टमेंट वाईज पण आपण एक डिसिशन घेतलं का आपण काही गणवेश द्यायला पाहिजे आणि ह्यांची ट्रेनिंग पण केली पाहिजे. जसं आता आपण अवेअरनेस याच्यामध्ये सांगतायत किंवा आपण फॉर्म भरण्याच्या बाबतीत प्रायव्हेट एजन्सी 2,500-2,500 रुपये घेतात ते फॉर्म भरायला. आपण जर ती अवेअरनेस किंवा त्याचा व्हिडिओ किंवा त्याला काहीतरी ब्रँडिंग करून गेलं तर ते जी प्रायव्हेट एजन्सी जे करतायत ते होणार नाही. हा झाला एक भाग. दुसरा, आपण गणवेश आणि पोलीस ट्रेनिंगच्या बाबतीत पण निर्णय घेतला होता, पण अद्याप त्याची कारवाई झाली नाही. दोन, तिसरी जी लॅबोरेटरी आपल्याकडे आहे त्याच्यामध्ये जे शॅम्पल्स आपले जातात त्याची स्पीडच एवढी कमी आहे ती एक शॅम्पल गेल्यानंतर कधी येतो हे येतो माहीत नाही. केंद्र सरकारने पण PAP मॉडेलवरती असा प्रयोग केला आणि ते यशस्वी झाले. तसं PAP मॉडेलच्या अंतर्गत, कारण आता हे प्रमाण छोटं राहिलं नाहीये, रोज तुमच्याकडे तक्रारी, आणि आता हे फक्त शहरी भागापुरता मर्यादित नाही, हे ग्रामीण भागामध्ये पण आणि वाढणारे प्रत्येक तालुक्यामधले जी शहरं आहेत तिकडे देखील सरसकट या तक्रारी पण येतात आणि सरसकट हे प्रकार तिकडे होत आहेत. आणि म्हणून त्या PAP धर्तीवरती, केंद्र सरकारच्या धर्तीवरती लॅबोरेटरी ही प्रायव्हेट आहे. आता माननीय उपमुख्यमंत्री आहेत तिकडे, आपण गव्हर्नमेंट आपल्या पोलीस खात्यामध्ये पण ज्यावेळी आपल्याला वाटतात त्यावेळी पण आपण PAP model करून घेऊन फॉरेन्सिक लॅब किंवा काय यंत्रणा आपलीच असतात, पण ते देखील आपण हायर करतो लोकांना, त्याच धर्तीवरती हे लॅबोरेटरी आपण तयार करणार.
राज्य सरकारकडे आपल्याकडे जवळजवळ आपलं 3 लॅबॉरेटरीज आहेत, नागपूर, औरंगाबाद आणि मुंबईला. तर मुंबईचे जे लॅबॉरेटरी आहे पण ते मायक्रो लॅबॉरेटरी आपण तयार केलेलं आहे केंद्र सरकारच्या सहाय्याने. त्याचप्रकारे सुद्धा औरंगाबादला सुद्धा मायक्रो लॅबॉरेटरी तयार झालेलं आहे. आणि PPP मॉडेलवर आपण जे आपण सांगत आहात ते प्रस्ताव आम्ही लवकरच आपण मंत्रिमंडळापुढे आपण आणत आहोत, ज्याच्या माध्यमातून आणखीन स्ट्रेंथ वाढला पाहिजे. कारण की त्या जेव्हा आपण काही आपण ॲक्शन घ्यायचं असेल, काही आपण साहित्य पकडलं आणि त्याला जर आपला जर त्याचं सगळं स्पेसिफिकेशन जर काढायचं असेल तर ते वेळ गेला तर तिथे थोडा अडचण होत असतो आणि त्या आपल्याला सक्सेस होत नाही. त्या दृष्टिकोनातून PPP मॉडेलवर सुद्धा आपण लॅब वाढविण्याच्या दृष्टिकोनातून मंत्रिमंडळापुढे आपण चाललेलो आहोत आणि तिथून मान्यता मिळाल्यानंतर या राज्यामध्ये जास्तीचे लॅबॉरेटरीसुद्धा आपण तयार करणार आहोत.